राम राम मंडळी, तर मोर्शीवरून जाणारा नांदगाव पेठ येथील मोठा अपघात झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मोठा ट्रक चौदा पंधरा चाकी उलटलेला आहे. तर बघा, त्याच्यात विटा बनवायची राख होती. तर बघू शकता तुम्ही आहे. आणि ड्रायव्हर वाचलेला नाही, चार माणसं वाचलेले आहे. ड्रायव्हर ड्रायव्हरचा मृत्यू झालेला आहे. तर बघू शकता, झाड पुरं झुकून टाकलेलं आहे. तर हे झालेलं आहे झोपीमुळे. बघा दादा, लय मोठा हादसा झालेला आहे. बघा, इकडे सामान पडलाय हो दादा. बघा, मृत्यू कधी येऊन सांगून नाही येत दादा. बघा हो दादा, त्याला काय वाटलं असेल. अजून पण तिथं दबलेलं आहे, त्याला काढण्यात आलं नाही आहे. तर आम्ही बघू शकता तुम्ही, मोठा अपघात झालेला आहे दादा. बघा, पुरा उलटलेला आहे, बघू शकता तुम्ही. लय अपघात झाला हो दादा, मोठं नुकसान आहे. तर ट्रकचं इन्शुरन्स आहे म्हणे, ट्रक दुरुस्त होईल, पण माणूस गेलेला दुरुस्त होत नाही. बघा दादा, लेकरं बाय उघडे पडते हो दादा, असं जर झालं तर. बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ, ज्याने की असं कोणाचं झालं नाही पाहिजे.
प्लीज सबस्क्राईब करून घ्या दादा.